राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता नेमका कधी मिळणार याकडे आता शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. हप्ता कधी मिळणार असा देखील प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात आहे आणि त्यातच आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. आता नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे 2000 रुपये आणि पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये म्हणजेच की एकत्र 4000 रुपये अशी रक्कम आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून जमा केली जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. मात्र आता नेमकं नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता कधी मिळणार याची तारीख काय आहे, संपूर्ण अपडेट आपण पाहणार आहोत. या संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, ती सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी म्हणावी लागेल, कारण की आता शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून एकत्र 4000 रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. यामध्ये आता नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये आणि पीएम किसान योजनेचे 2000 रुपये असे एकत्र 4000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता जमा झाला आहे व पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाला आहे. आता नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे आणि पीएम किसान योजनेच्या 20वा हप्ता कधी येणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. आणि आता त्यातच शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता सविस्तर काही अपडेट पाहणार आहोत, फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, नमो शेतकरी योजना ही महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली आहे. एक ही मदतीची योजना आहे. या योजनेमधून शेतकऱ्यांना बँक खात्यावरती पैसे मिळतात. आता सातव्या वेळेस ही शेतकऱ्यांना 2000 रुपये मिळणार आहेत. म्हणजेच की आतापर्यंत नमो शेतकरी योजनेचे 6 हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले असून आता सातवा हप्ता देखील म्हणजेच सातव्या हप्त्याचे 2000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून आता जमा केले जाणार आहेत. हे पैसे शेतकऱ्यांना त्यांच्या घरच्या आणि शेतीमध्ये लागणाऱ्या गरजांसाठी उपयोगी येणार आहेत. सरकारने हा निर्णय आता शेतकऱ्यांच्या भल्यासाठी घेतलेला आहे. म्हणजेच की आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे 2000 रुपये या ठिकाणी आता जमा केले जाणार आहेत. आणि त्याचप्रकारे PM किसान योजनेचे देखील 2000 रुपये म्हणजे 4000 रुपये आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, या योजनेचा लाभ खूप मोठ्या संख्येने शेतकरी कुटुंबांना आता मिळत आहे. जवळपास राज्यातील 93 लाखहून अधिक शेतकरी या योजनेमध्ये सहभागी आहेत. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता राज्यातील साधारणतः 93 लाखहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि PM किसान योजनेचा 20वा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. म्हणजेच की राज्यातील 93 लाखहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ऐका आता एकूण 4000 रुपयाची रक्कम वर्ग करण्यात येणार आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर नमो शेतकरी योजना ही केंद्र सरकारच्या PM किसान योजनेसोबत जोडलेली आहे. PM किसान योजनेमधून शेतकऱ्यांना वर्षाला 6000 रुपये मिळतात आणि नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांना वर्षाला 6000 रुपये मिळतात. असे मिळून 12,000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता दरवर्षी जमा केले जातात. शेतकऱ्यांना हे पैसे बियाणे, खाते, औषधे किंवा कर्ज फेडण्यासाठी या ठिकाणी पैशाची मदत होत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये देखील समाधानाचे वातावरण पाहायला मिळत आहे. नमो शेतकरी योजनेचे 6000 रुपये आणि PM किसान योजनेचे वर्षाला 6000 रुपये असे एकूण 12,000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जात आहेत. आणि त्याचप्रकारे आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि PM किसान योजनेचा 20वा हप्ता म्हणजेच की एकत्र 4000 रुपये आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की सरकार शेतकऱ्यांसाठी नवनवीन योजना आणत आहे. नमो शेतकरी ही योजना एक चांगलंच उदाहरण आहे. सरकारचं असंही म्हणणं आहे की ही योजना अजून चांगली करायची आहे आणि तंत्रज्ञानाचा अधिक वापर करून शेतकऱ्यांना जास्त मदत करायची आहे, असे देखील आता राज्य सरकारने या ठिकाणी म्हटलेले आहे. ही योजना फक्त पैसे देण्यासाठी नाही तर शेतकऱ्यांचं जीवन सुधारण्यासाठी आहे, शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आहे. शेतकरी नवे तंत्रज्ञान वापरायला सुरुवात करतात, त्यामुळे त्यांचं आर्थिक आणि सामाजिक आयुष्य या ठिकाणी सुधारत असल्याचं देखील प्रतिपादन या ठिकाणी राज्य सरकारने केले आहे. सरकारने ही योजना आता पूर्ण डिजिटल केली आहे, त्यामुळे फसवणूक होण्यास देखील शक्यता नाही. योग्य व्यक्तीलाच पैसे मिळतात. ही योजना इतर योजनांसाठी एक चांगले उदाहरण ठरत असल्याचं पाहायला मिळत आहे. म्हणजेच की नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यापासून आणि PM किसान योजनेच्या हप्त्यापासून कोणतेही पात्र शेतकरी या ठिकाणी वंचित राहत नाहीत. सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हे पैसे जमा केले जात आहेत. आणि त्याचप्रकारे आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि PM किसान योजनेचा देखील 20वा हप्ता याच महिन्यामध्ये म्हणजे की जुलै महिन्यामध्ये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. म्हणजेच की याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकूण 4000 रुपये जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे 2000 आणि पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये असे एकत्रित 4000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती DBTच्या माध्यमातून याच महिन्यामध्ये म्हणजेच की जुलै महिन्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. आलेल्या माहितीनुसार जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकूण 4000 रुपये जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा करण्याची गरज नाही. मात्र जर eKYC केलेली नसेल तर तत्काळ eKYC करून घ्या, कारण की eKYC केली तरच तुमच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या आणि पीएम किसान योजनेच्या हप्त्याचे 4000 रुपयाची लाभ मिळेल. eKYC करणे गरजेचे आहे. साधारणतः जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यांमध्ये तुमच्या बँक खात्यावरती एकूण 4000 रुपयाची रक्कम ही जमा होणार आहे. त्याचबरोबर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी अजून एक महत्त्वाची बातमी आहे या ठिकाणी समोर येत आहे, ती म्हणजेच की नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आणि पीएम किसान योजना वर्षाला 15,000 रुपये मिळणार अशा पद्धतीने एक बातमी समोर येत आहे. म्हणजेच की नमो शेतकरी योजनेच्या मानधनामध्ये आता 3000 रुपयाची वाढ होण्याची शक्यता आहे. नमो शेतकरी योजनेचे वर्षाला 9000 रुपये आणि पीएम किसान योजनेचे वर्षाला 6000 रुपये अशा पद्धतीने वर्षाला 15,000 रुपये देण्याचे देखील या ठिकाणी शक्यता पाहायला मिळत आहे. मात्र या संदर्भात अजून कोणतीही घोषणा झाली नाही. फक्त या ठिकाणी 15,000 रुपये मिळतील अशी दाट शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या तरी आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती याच महिन्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या सातवा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता आता जमा होणार आहे. म्हणजेच की याच महिन्यांमध्ये जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 4000 रुपयाची रक्कम जमा केली जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. सोबतच शेतकऱ्यांना या ठिकाणी KYC करायचे देखील आवाहन केले जात आहे, कारण की शेतकरी योजनेच्या सातव्या हप्ता आणि पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना eKYC करणे गरजेचे आहे. जर तुम्ही eKYC केली नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. eKYC करणे गरजेचेच आहे. जर eKYC केले नसेल तर तत्काळ KYC करून घ्या. फक्त 5 मिनिटांमध्ये तुम्ही KYCची प्रक्रिया पूर्ण करू शकता. घर बसल्या देखील मोबाईल ऑनलाईन पद्धतीने मोबाईलद्वारे KYC करू शकता किंवा आधार सेंटर किंवा ई सेवा केंद्रावरती देखील जाऊन तुम्ही फक्त 5 मिनिटांमध्ये eKYCची प्रक्रिया पूर्ण करू शकता. eKYC तरच तुम्ही लाभासाठी पात्र असाल. म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता मिळवण्यासाठी eKYC करणे अनिवार्य आहे आपल्याला पाहायला मिळत आहे. eKYC करून घ्या, म्हणजेच की आता तुम्हाला कसलीच प्रतीक्षा करण्याची गरज नाही. जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यांमध्ये या ठिकाणी हप्त्याचे पैसे म्हणजेच एकूण 4000 रुपये या ठिकाणी जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. अशाच प्रकारची होती आजची मोठी अपडेट. महत्त्वपूर्ण अपडेटसाठी देखील आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.